तो औरंगजेब दिल्लीचं तख्त सोडून महाराष्ट्रात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांनी संभाजी महाराजांचा प्रचंड छळ केला, प्रचंड छळ केला. संभाजी महाराजांची नखं काढली, महाराजांच्या डोळ्यात तप्त सळ्या टाकल्या, अंगावरची कातडी सोलली, केस उपसून काढली, सोललेल्या कातड्यावर मिठाचं पाणी टाकलं. काय काय केलं पाहता, हाताची बोटं तोडली, हात तोडले, पाय तोडले. का सहन केलं आपल्या राजाने? म्हणजे मला तर असं वाटतंय की महाराज तुम्ही चुकले, महाराज तुम्ही चुकलात, तुम्ही नव्हतं सहन करायला पाहिजे आमच्यासाठी एवढं. कारण फुकट मिळालेल्या स्वातंत्र्याची नाही इथं कुणाला किंमत, फुकट मिळालेल्या स्वातंत्र्याची नाही इथं कुणाला किंमत. कधीतरी असं वाटतं की जे व्हायचंय ना ते होऊ दे, जे व्हायचंय, जे राज्यात चाललंय, जे महाराष्ट्रात चाललंय, जे व्हायचंय ते होऊ दे. आपल्याला काय करायचंय? आपलाही संसार आहे, तुमच्या मागं संसार आहेत, मुलं बाळ आहेत, आपलं काम चाललंय, पैसा येतोय, दोन टाइम खातोय, मस्त फिरतोय, ह्याच्या व्यतिरिक्त आयुष्य नाहीये. मग ज्यांचं जे व्हायचंय ते होऊ दे. पण नंतर असा विचार येतो की असाच विचार जर 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असता तर, असाच विचार जर पालखीत बसताना वीर शिवा काशीदने केला असता तर, असाच विचार स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून आलेल्या तान्हाजी काकांनी केला असता तर, आणि असाच विचार रायगडी मुजऱ्यात झुकले आणि आयुष्याचं सार्थक बसलं. आणि एवढं तर नक्की कळालं की जगदंबेचा पालव येथे लढवय्यांच्या सदा, जगदंबेचा पालव येथे लढवय्यांच्या सदाशिरी, आणि रणफंदांची जात अमुची, कोण आम्हाच भयभीत करी. हे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज. एकच लक्षात ठेवायचं की आपल्या एका राजाने खूप वाईट प्रकारे त्याचा जीव दिलाय. महाराजांना सांगितलं होतं इस्लाम कबूल कर, कोकणातली मोठी जहागिरी देतो. महाराजांनी केलं असतं तर नाही तर एवढा त्रास तरी झाला नसता. सर्रास धर्मांतरण करतात लव जिहादच्या नावाखाली. पुण्यातल्या काही घटना तुम्हाला सांगते, तुम्हाला जर माहित असेल, केरला मध्ये तुम्ही किती जणांनी पाहिला माहित नाही, जी मुलगी त्या लव जिहादमध्ये अडकलेली असते ती तिच्या वडिलांच्या मांडीवरती डोकं ठेवून रडत असते आणि ती वडिलांना सांगता शिकवायला हवं होता, तुम्ही मला जर धर्म शिकवला नसता असता तर हे काही झालं नसतं. पण मला असं म्हणायचंय की तुम्ही आत्ताच्या मुली जे व्हॉट्सअप शिकता, इंस्टाग्राम शिकता, स्नॅपचॅट, अजून बरेच सोशल मीडिया, आई वडील शिकवतात का हो? का आई म्हणते ये बाई आज शेजारी बस, आज तुला मी शिकवते स्नॅपचॅटला स्ट्राईक कशी करायची, बाई आज तुला शिकवते इंस्टाग्रामला आपण रील कसे, की जो रयतेवर चाललेला अत्याचार.